बनावट नोटांप्रकरणी कारवाई करीत आझादनगर पोलिसांनी एकास जेरबंद केले आहे. कार्यक्षेत्रातील पारोळा रोड चौफुली नजीकच्या एका हॉटेललगत कारवाई करीत दिलीप अल्मा पावरा यास अटक करण्यात आली आहे. आझादनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार यांना धुळे शहर परिसरात बनावट नोटा घेऊन एक इसम फिरत असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाली होती. त्या माहितीच्या आधारे पोलीस पथकाने संशयिताचा माग काढीत पारोळा रोड चौफुली नजीकच्या एका हॉटेललगत कारवाई करीत दिलीप अल्मा पावरा वय एक्केचाळीस, राहणार न्यू बोराडी, तालुका शिरपूर यास जेरबंद केले आहे. त्याच्याकडून पंचवीस हजार नऊशे रुपयांच्या बनावट नोटा हस्तगत करण्यात आल्या आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय ठाकूर, गौतम सपकाळे, योगेश शिरसाट, संदीप कटरे, शांतीलाल सोनवणे, रफिक पठाण, विजय शिरसाट, योगेश शिंदे, अनिल शिंपी, मसूद पठाण, पंकज जोंधळे, प्रशांत पाटील आदींच्या पोलीस पथकाने केले आहे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार, आझादनगर पोलीस स्टेशन. दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास एक गोपनीय बातमी मिळाली. एक इसम संशयास्पदरित्या पारोळा चौफुली येथे भारतीय चलनी नोटा, नकली नोटा त्याच्या पोझिशनमध्ये आहे. ही गोपनीय बातमी मिळाल्यानंतर आम्ही माननीय पोलीस अधीक्षक श्री दिवरी साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री काळे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री उपाशी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ए पी I Thakur आणि आझादनगर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथक यांना नमूद कारवाई जी आहे वर्कआउट करण्याबाबत आदेशित केले होते. त्यांनी जाऊन खात्री केली असता जे संशयास्पद फिरणारा जो इसम होता त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे जवळपास सव्वीस पंचवीस हजार नऊशे रुपयाच्या भारतीय चलनी नोटा, त्याच्यामध्ये पाचशे रुपये दराच्या एक्कावन्न नोटा, दोनशे रुपये दराची एक नोट आणि शंभर रुपये दराच्या दोन, अशा पंचवीस हजार नऊशेचा बनावट चलनी नोटा मिळून आल्या. आवश्यक तो पंचनामा करून त्याच्या विरुद्ध आझादनगर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. नमूद इसम दिलीप आल्मा पावरा हा न्यू बोराडी येथील राहणारा असून पुढील तपास आझादनगर पोलीस स्टेशनचे ए पी I Thakur करत आहेत. त्याचा मोबाईल हस्तगत करण्यात आलेला आहे. मोबाईलचा डेटा आणि इतर गोष्टींचं विश्लेषण करून पुढील तपास करीत आहोत.